नमस्कार मित्रांनो नाथषष्ठी म्हणजे काय त्याचं महत्त्व काय ती कशी आणि कोणत्या दिवशी साजरी केली जाते ते आपण बघणार आहोत संत एकनाथ महाराजांनी ज्या दिवशी समाधी घेतली तो फाल्गुन वैद्यषष्ठी हा दिवस नाथषष्ठी म्हणून ओळखला जातो या दिवशी पैठण या गावी समाधी उत्सव होतो त्यावेळी भरणाऱ्या यात्रेला लाखोंचा जनसमुदाय नाथांच्या समाधीच्या दर्शनाला येतो एकनाथ षष्टीच्या दिवशी संत महाराज यांच्या पैठणगावी दरवर्षी हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत षष्टी साजरी केली जाते हे भक्तीचं महापर्व पाहायला देशविदेशातून लोक मोठ्या प्रमाणावर इथं येतात आषाढी वारीनंतरची दुसऱ्या क्रमांकाची यात्रा म्हणूनही एकनाथ षष्टीला ओळखलं जातं असं जुने जाणते सांगतात एका सधन ब्राह्मण कुटुंबात संत एकनाथ महाराजांचा जन्म पंधराशे तेहतीस साली झाला मात्र बाल्यावस्थेतच त्यांच्या डोक्यावरून मातृपितृछत्र हरपलं मात्र, हर मात्र घरातूनच विठ्ठल भक्तीचं बाळकडू मिळालेल्या एकनाथ महाराजांनी देवगिरी येथील जनार्दन स्वामी यांना आपले गुरु मानले त्यांच्याकडूनच एकनाथांनी वेदांत योग भक्तियोग यांचे शिक्षण घेतले पुढे आपल्या गुरुच्या आज्ञेप्रमाणे त्यांनी गृहस्थाश्रम स्वीकारला खरा मात्र विठ्ठल भक्तीची ओढ तशीच राहिली त्यांच्या या श्रद्धेने त्यांना साक्षात दत्तांनी दर्शन दिलं होतं ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी घेतल्यानंतर जवळपास दोनशे पन्नास वर्षांनी एकनाथ महाराजांचा जन्म झाला माऊलींची विस्मृतीत गेलेली आळंदीतली समाधी एकनाथ महाराजांनी शोधून काढली आणि माऊलींची महती पुन्हा एकदा जगासमोर आणली त्यानंतर काही काळ रखडलेली वारकरी संप्रदायाची आळंदीची वारी पुन्हा एकनाथ महाराजांनी सुरू केली नाथषष्टीला पैठण इथं यात्रा भरते एकनाथ महाराजांच्या पादुकांना स्नान घातलं जातं तीनशेपेक्षा जास्त दिंड्या पैठण इथं आलेले असतात वारकऱ्यांच्या मुखी एकनाथांचा घोष चाललेला असतो शेकडो वारकरी भजनात तल्लीन झालेले असतात मंदिराच्या एका बाजूला यावेळेस गुढलाह्यांचे लाडू बांधलेले पाहायला मिळतात एकंदरीतच काय तर भक्तिभावात आणि शिस्तीत एकनाथ षष्टी शिस्ती साजरी केली जाते धन्यवाद